जय महाराष्ट्र. स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये.
कुमारी.सोनाली मरसकोल्हे हिचा विजेच्या धक्क्याने मृत्यू. काल गणेश विसर्जनाचा शेवटचा दिवस दिनांक सहा सप्टेंबर सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान कुमारी.सोनाली संजय मरसकोल्हे वय बारा वर्ष हिचा नगर परिषदच्या बगीचात खेळत असताना डायमास लाईट इलेक्ट्रिक पोलच्या खुल्या वायरला स्पर्श झाला आणि जागीच मृत्यू झाला. मृत सोनाली स्थानिक इंदिरा गांधी माध्यमिक विद्यालयात इयत्ता सहावीला शिकत होती व घटनेच्या वेळी ती आपल्या लहान बहिणीसोबत नगर परिषद तळ्याची पार येथे खेळण्याकरिता आली होती. कळमेश्वर पोलिसात मृत सोनालीचे वडील संदीप प्रीतम मरसकोल्हे वय चौतीस वर्ष, राहणार गजानन मंदिरजवळ कर्णे लेआउट, वार्ड क्रमांक पंधरा, कळमेश्वर यांनी दिलेल्या तोंडी रिपोर्टप्रमाणे रोजमजुरीचे काम करतात. त्यांची पत्नी दोन तीन वर्षापूर्वी दोन मुलींसह त्यांना सोडून गेली आहे. मृत सोनाली व दुसरी वैष्णवी वय नऊ वर्ष यांचेसह ते वर नमूद पत्त्यावर राहतात. मृत मुलीच्या मृतदेहाचे नागपूर मेडिकल येथे पोस्टमॉर्टम पश्चात आज दुपारी दिनांक सात डिसेंबर तीन वाजता कळमेश्वर नगर परिषद स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आला. या घटनेचे तीव्र संतापजनक पडसाद जनमानसात उमटले असून विविध पक्षांचे नेते, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते व सुज्ञ नागरिकांनी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्याच्या तत्काळ निलंबनाची मागणीसह मृताच्या कुटुंबियांना किमान पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. कळमेश्वर नगर परिषदेच्या बगीचात काल सायंकाळी सोनाली मरसकोल्हे या चिमुकलीचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेत मृत सोनालीच्या आत्म्याला शांती तसेच तिच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वर प्रदान करो. त्या मृत कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी व त्यांचा उदरनिर्वाह कायमस्वरूपात व्हावा म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिष्टमंडळ घटनास्थळी पोहोचले. त्या कुटुंबातील लोकांना पंधरा ते वीस लाख रुपयांचा कुटुंब आधार मिळावा म्हणून त्यांच्या कुटुंबासोबत चर्चा करण्यात आली. पण त्या प्रभागातील माजी काँग्रेसचे नगरसेवक यांनी त्या अत्यंत गरीब कुटुंबाला फक्त दोन लाख रुपयाची आर्थिक मदत मिळवून दिल्याबद्दल त्यांचा आभार कोणत्या शब्दात वर्णन करावा हे कळण्यास मार्ग नाही. लहानशा चिमुकलीच्या मृतदेहाची किंमत समाजकर्ते, नगरसेवक फक्त दोन लाख रुपये मिळवून देतात अशी ठाम भूमिका शिवसैनिकांनी मांडली. शासनासाठी पंधरा ते तीस लाख रुपये म्हणजे फार मोठी बाब आहे काय, असा गंभीर सवाल करण्यात आला. या अत्यंत बेजबाबदार घटनेस जबाबदार अधिकारी व संबंधित कर्मचाऱ्यांना विना विलंब निलंबित करून त्यांच्यावर फौजदारी कायद्याअंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, तसेच मृताचे कुटुंबास यथासंभव आर्थिक मदत देण्याची मागणी शिवसेना पक्षाने केली आहे.
K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.